दर्शनाच्या गर्दीत मोबाईल लंपास. गोंदवलेकर महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी उभ्या असलेल्या तरुणीचा मोबाईल चोरीस. गोंदवले बुद्रुक, तालुका माण, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी आलेल्या एका तरुणीचा अज्ञात चोरट्यानं मोबाईल लंपास केल्याची घटना समोर आली आहे. दर्शनासाठी लागलेल्या गर्दीत पाठीवरील सॅकमधून मोबाईल चोरीला गेल्यानं अस्वस्थता निर्माण झाली आहे. ही घटना दिनांक सत्तावीस जून रोजी दुपारी सव्वा बारा वाजेच्या सुमारास घडली. कोल्हापूर जिल्ह्यातील कळंबा, तालुका करवीर येथील मयुरी अनंत कुलकर्णी, वयवर्ष बावीस, या शिक्षण व्यवसायातील तरुणीनं या संदर्भात दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार त्या दर्शन रांगेसाठी रांगेत उभे असताना त्यांच्याकडे असलेल्या सॅमसंग कंपनीचा ए ट्वेंटी फाय मोबाईलचा पिस्ता रंगाचा मोबाईल चोरीस गेला आहे. मोबाईलची किंमत अंदाजे सव्वीस हजार रुपये आहे. या प्रकरणी दहिवडी पोलीस ठाण्यात दोनशे सोळा ओब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन दोन अंतर्गत अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस हवालदार R S Gadve, R P Khade हे करत असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक ए पी I Darade घटनास्थळी भेट दिली आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.